नमस्कार, SBN मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. अकोला बाजार समितीत पंचनाम्यानंतर तूर खरेदीला सुरुवात. खरेदी केंद्रांवर गाड्यांमध्ये 31,750 क्विंटल तूर खरेदीच्या प्रतीक्षेत. कृषी विभागाच्या चुकलेल्या अंदाजाचा फटका बसला शेतकऱ्यांना. शिवजयंती निमित्त शिवप्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिषेक घालून जन्मोत्सव केला साजरा. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन पुन्हा एकदा स्वाभिमानी संघटना उतरली रस्त्यावर. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय स्वस्थ न बसण्याचा राजू शेट्टी यांनी दिला इशारा. तासगाव नगरपालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवला अंधार कोठडीत. मुख्याधिकारी वायकोस यांच्या विरोधात नगरसेवकांचं तीव्र आंदोलन. शिवप्रेमींमधून संतापाची लाट. आणि पिंपरीत पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं कुटुंबावरती तलवार काठीने हल्ला. पती पत्नी जखमी, पत्नीची 4 बोटं तुटली.